नमस्कार. हो का, आम्ही फिरायला आलो तिकडं बघा, जागेकडं आलेलो आहे. तुम्हाला म्हणलं नाही का जागा घेतली आम्ही म्हणून. आणि हो का, ह्या कोणाला घेऊन आलोत बघा आम्ही. <laughs> व्हिडिओ नग म्हणते ती त्यांची. हो का, आमची मुलगी आहे, जावची मुलगी आहे बघा. काय करते बघा.
खुशी नाव आहे बघा तिचं. आणि अभ्यास नाही करत ती.
खुशी नाव आहे, खुशी. <laughs> अभ्यास नाही करत ती.
हा, अभ्यास करत नाही बघा.
कसलं वातावरण आहे बघा इकडे, इतकं छान मस्त वातावरण आहे बघा.
लाव बरं वैष्णवला फोन, उचलती का बघ.
हे बघा, मला नको व्हिडिओमध्ये, मला नको व्हिडिओमध्ये म्हणतात बघा आमच्या जाऊबाई.
बघायला.
<laughs> मला लाज वाटते म्हणे, मला व्हिडिओत नको घेऊ, व्हिडिओमध्ये नको घेऊ, मला लाज वाटते म्हणतात.
तुझ्या संग नाही येणार मी कुठं सदा तुझा. काय तर उगाच.
बघा किती छान आहे वातावरण, इतकं सुंदर आहे बघा. आम्ही बघा आमच्या गाडीवर आलो चौघ जण.
सगळं सांगते.
<laughs> तू कुठे चालली, कुठे चालली ग? अय तिकडे बघ, कुठे चालली?
राणी मला काढ नका, तुला सांगायला मी बोलू.
तुम्हाला नाही काढत हो मी.
बसले देवा देवा करत बसले.
मग बसा की देवा देवा करत, मी कुठं काय म्हणले तुम्हाला, आहे का नाही हो? कसलं मस्त वातावरण वाटतंय हा. पाऊस पडून गेलाय, पाऊस पडून.
चला मग.
<laughs> तुम्ही तर का नाही.
पाणी घेऊन चला म्हणलं, एक जणाला बाटली द्यायची पाण्याची, प्यायची, पाणी प्यायला द्यायचंय.
बघा आम्ही इथं झाडं लावले तर बघा इतकी छान झाडं फुटलेत बघा इथं. हो का, हे बघा झाडं लावलेत जागेमध्ये, मस्त फुटलेत झाडं जास्वंदीची वगैरे. इकडलं दाखवते, पायाला खडे रुतायला लागलेत. दिसलं का बघा, हिरवे हिरवे आलेले बघा. मला नको व्हिडिओमध्ये म्हणतात, त्यांना लाज वाटते व्हिडिओ द्यायचे. कशी पाणी भरते बघा ना टंबराळ्यामध्ये, टंबराळ नाही बाटलीमध्ये, सॉरी सॉरी बाटलीमध्ये बघा हो का. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंटमध्ये सांगा कसा झाला व्हिडिओ. तुम्ही कमेंटच करत नाही, तुमच्या कमेंटची वाट बघते बघा मी. चांगली कमेंट करत जावा, जरा सांगत जावा. बाय.